संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. अठ्ठावीस मार्च काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी तसेच शाळांना अत्याधुनिक सुविधा मिळाव्यात यासाठी शासन प्रशासनातर्फे प्रयत्न केले जात आहेत. यासाठी विविध उपक्रमही राबवले जातात. आता शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या शंभर शाळांना भेटी या उपक्रमांतर्गत शाळेच्या पहिल्या दिवशी त्या त्या क्षेत्रातील आमदार शाळेला भेट देणार असून विद्यार्थ्यांसोबत संवाद साधणार आहेत. आमदारांसह अधिकारी शाळांना भेट देणार आहेत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या रकमेत तीन हजार रुपयांनी वाढ करण्यात येणार आहे. महायुती सरकारनं विधानसभा निवडणुकीत या संदर्भातील आश्वासन दिलं होतं. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीएम किसानचे सहा हजार रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचे नऊ हजार असे एकूण पंधरा हजार रुपये मिळतील. हा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. एसटीने प्रवास करणाऱ्यांसाठी गुड न्यूज. उन्हाळी हंगामासाठी एसटीच्या मध्यवर्ती कार्यालयामार्फत राज्यातील विविध मार्गावर सातशे चौसष्ट जादा फेऱ्यांना मंजुरी देण्यात आली असून या जादा फेऱ्यांद्वारे दैनंदिन पाचशे एकवीस नियतांद्वारे अडीच लाख किलोमीटर चालवण्यात येणार आहेत. पुढची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, देशसेवा बजावत असताना वीरमरण आलेल्या वरणगाव येथील अर्जुन बाविस्कर यांच्या पार्थिवाचे दर्शन घेताना मंत्री गिरीश महाजन यांच्या डोक्याला लोखंडी रॉड लागल्याने दुखापत झाली आहे. या दुखापतीनंतर मंत्री महोदयांना वरणगाव येथील निमजाय हॉस्पिटल येथे नेण्यात आले. तेथे त्यांनी प्राथमिक उपचार घेतल्यानंतर ते वीर जवान अर्जुन बाविस्कर यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले.